नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये म्हणजेच वाशी मार्केटमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 10,982 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबईमध्ये कमीत कमी दर आज 800 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव मुंबईमध्ये 1150 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजारभाव.